हाय फ्रेंड्स, मी दीपाली, Dipali Kitchen Swad आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आहे नागपंचमी. तर नागपंचमीच्या आपणा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर नागपंचमी स्पेशल मी आज बनवणार आहे पुरणपोळी. तर पुरणपोळीची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. तर चल म्हणजे सुरुवातीला काय काय तयारी करायची आहे पुरणपोळीसाठी ते आता आपण पाहूया. तर सर्वात अगोदर मी एक साईडला डाळ शिजत घातलेली आहे आणि कणिक मळून घेते. ओके, चल. तर सकाळी उठल्यानंतर माझी दिवसाची सुरुवात होती ती म्हणजे देवघरातूनच. सुरुवातीला मी सर्वात अगोदर आंघोळी केल्यानंतर देवपूजा करत असते, म्हणजे घरातील वातावरण कसं असं शांत असं वाटतं. त्यानंतर मी लगेचच डाळ शिजत घातलेली आहे. तर आज बनवायची होती पुरणपोळी, nagpanchami स्पेशल. तर नागराजांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा होता, त्यामुळे मी पुरणपोळी बनवण्याचं ठरवलं. तर या ठिकाणी कणिक मळून घेते. कणिकमध्ये मी थोडासा मैदा ॲड केलेला आहे आणि गव्हाचं पीठ, मीठ वगैरे टाकून ते मळून ठेवलेलं आहे एका टोपामध्ये झाकण करून. आणि या साईडला तुम्ही पाहू शकता डाळ शिजते. तर डाळीमध्ये थोडीशी तेलाची धार ओतायची आहे. तर काय असतं, ज्यावेळेस आपण कणिक मळून एक ते दोन तास ठेवतो त्यावेळेस पुरणपोळी खरंच खूप छान होते. आणि एक साईडला मी पटकन आमटीची तयारीही करून घेते. तर आम तर आत्ताच मी डाळ शिजवून घेतलेली आहे आणि एक साईडला आता ही तुम्ही पाहू शकता डाळ काढलेली आहे आणि खाली येळवणी आहे. तर डाळ आता परतून घेते. आणि या ठिकाणी वाटण्याची तयारी म्हणजे फोडणीची तयारी आहे. आमटीला फोडणीला द्यायची आहे ना, त्याची तयारी चालू आहे. तर या ठिकाणी पाहू शकता कढईमध्ये मी डाळ टाकलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, डाळ परतून घ्यायची आहे आणि ते गूळ ॲड केलेला आहे. हे पूर्ण मिक्स करून घेऊया. आणि या ठिकाणी वाटण केलेलं आहे सुंठ आणि बडीशेपचं. तर आता आपण ह्यामध्ये कसे असे धागे धागे राहतात ना, तर चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायचं आहे आणि डाळीमध्ये ओतायचं आहे. डाळ शिजल्यानंतर मी डाळ परतून घेतली. तर त्यामध्ये मी सुंठ आणि बडीशेप जी बारीक केलेली मिक्सरला ते ॲड केलेले आहे आणि वेलची पावडर ही ॲड करायची आहे एक ते दीड चमचा, म्हणजे सात ते आठ वेलचीची पावडर करून घ्यायची आहे आणि ती त्यामध्ये ॲड करायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डाळ परतून घेतल्यानंतर मी चाळणीमध्ये डाळ ओतून घेतलेली आहे आणि पेलेच्या साहाय्याने ती डाळ बारीक करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे येळवणी काढलेली आहे. तर त्यामध्ये मसाला ॲड करायचा आहे. तर तो आमटीचा मसाला आहे, त्यामध्ये लसूण, खोबरं, कोथिंबीर, धने, त्याचबरोबर कांदा ॲड केलेला आहे आणि ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर ह्याला एक उकळी काढून घ्यायचे. तर दुसऱ्या साईडला पटकन मी पुरण वाटून घेते, म्हणजे पटकन आपल्याला पुरणपोळी बनवायला इझी जाईल. तर पुरणपोळी करण्याच्या अगोदर पूर्ण तयारी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने.
तर आत्ताच या ठिकाणी मी डाळ वाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एक साईडला जे आमटीची येळवणी होती त्यामध्ये मसाला घातलेला आहे आणि अशा पद्धतीने उकळी येऊ द्यायची आहे सुरुवातीला. तर मी तुम्हाला दाखवते, चला. पाहिलेत ना, भरपूर अशी भांडी पडलेली आहेत आणि आत्ता वाजलेले आहेत सव्वा बारा झालेले आहेत, तरीही मी चहा अजून घेतलेला नाही, कारण <coughs> उठल्यापासून घरातली कामच करण्यात वेळ गेला, त्याच्यामुळे चहा बनवून पिण्याचा कंटाळा आलेला. आणि कसं एकटीला प्यायचं म्हणलं कंटाळा येतो. आता मिस्टर पण आहेत, ते पण उशिरा उठले आज, तर त्यांना नाश्ता दिलेला आहे. काय दिलं तुम्ही पाहिलं असेल, रात्रीचा भात जो होता फोडणीचा तो गरम करून दिलेला आहे, कारण पुरणपोळीचं जेवण अजून झालेलं नाही आणि देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय मी कोणाला देऊ शकत नाही. ओके, तर आता मी पटकन चहा घेते. चहा घेतल्यानंतर पटकन आपल्याला काय करायचं आहे, भांडी वगैरे किचन क्लीन करायचं आहे, त्यानंतरच पुरणपोळी बनवणार आहे. ओके, चला. तर या ठिकाणी चहा बनवलेला आहे, गरमागरम चहा. तर आता मी चहा घेते आणि एक साईडला कुकर लावलेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता भरपूर अशी भांडी पडलेली आहे. तर आता हे सगळा पसारा अगोदर हे बघा, हे पुरण वाटण करून घेतलेलं आहे आणि वाटण झाल्यानंतर अशा पद्धतीने या डब्यामध्ये पॅक करून मी ठेवणार आहे. हे तर येळवणी जी आहे तिला उकळी आलेली आहे चांगल्या पद्धतीने. तर आता आपल्याला फोडणीही द्यायची आहे. तर या ठिकाणी आता मी काय करते, पटकन किचन साफ करून घेते. तर भांडी पटकन सर्व भांडी मी या ठिकाणी घासून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आमटीला फोडणी द्यायची आहे. आमटीला फोडणी देण्यासाठी मी पूर्वतयारी केलेली होती. तर या ठिकाणी मी ॲड केलेलं आहे दोन चमचं तेल, त्याचबरोबर जिरं, तेजपत्ता आणि लसूण जो आहे लसणाच्या सात ते आठ पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. आणि सुकं खोबरं जे आहे ते जाडसर वाटण करून घ्यायचं आहे, वरवंटीच्या साहाय्याने ते वाटण करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत, म्हणजे तुम्ही जो मसाला यूज करता तो. तर मसाले ॲड केल्यानंतर जी येळवणी होती ती ॲड केलेली आहे आणि या ठिकाणी मी अर्धा वाटी डाळ काढलेली आहे, ती डाळही त्यामध्ये ॲड करायची आहे. म्हणजे आमटी पिताना खरंच खूप छान लागते, जाडसर अशी डाळ, त्याचबरोबर खोबरं. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, अशा पद्धतीने आमटी नक्की ट्राय करा तुम्ही, खूप छान लागते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पू मी आमटी वगैरे बनवून घेतली, भात बनवून घेतला. तर कुरवड्या आणि भजी राहिलेले आहेत, तर कुरवड्याच बनवणार आहे, कारण भजी बनवायचं म्हटलं तर वेळ नाही, मला बाहेरही जायचं आहे. तर या ठिकाणी पुरणपोळी बनवण्यासाठी घेतलेले आहे. आमच्या घरामध्ये कसं असतं, पुरणपोळी म्हटलं की मला एकटीलाच आवडतात, माझे मिस्टर आणि मुलगा पुरणपोळी खात नाही, त्याच्यामुळे मी पाव किलोच डाळ घातलेली आहे, जास्त पुरणपोळी करत नाही मी.
जेवढी शक्य आहे म्हणजे जेवढी पाहिजे हवी आहे तेवढीच करत असते. तर शक्यतो किती दहा ते बारा पोळ्या प पाव किलोमध्ये होतात. त्यामधील एखादी दुसरी पोळी माझे मिस्टर मुलगा खातो, त्यांना जास्त पुरणपोळी आवडत नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पूर्ण पुरणपोळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तर खरंच पुरणपोळी गरमागरम तुपाबरोबर खाण्यासाठी जबरदस्त असं लागते आणि तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने आमटी वगैरे. तर आत्ताच या ठिकाणी माझी पूजा झालेली आहे आणि पूर्ण जेवण पुरणपोळीचं बनवून घेतलेलं आहे, म्हणजे भात, आमटी, कुरवड्या आणि पुरणपोळी. तर आत्ता काही वेळाने उपवासही सोडते. भावाचा उपवास काल पकडलेला आणि नागपंचमीच्या दिवशी नागराजांची पूजा करून तो उपवास सोडायचा असतो. तर आत्ता मी उपवास सोडून घेते, जरा बाहेर काम आहे तर तिथे जाऊन येते. ओके, चला. तर आत्ता ह्या ठिकाणी मी घरातली कामं आवरलेली आहे आणि अचानकच सुकेशनी माझ्याकडे आले आणि आम्हाला बाहेर जावं लागते. तर तिचा ड्रेस आहे तो चेंज करायचा आहे, त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. एक्सेल आहे हा,
हा एक्सेल आहे, इकडे लिहिलेलं आहे एक्सेल. पूर्ण फॅन्सी वर्क, हा पॅन्ट आणि हा दुपट्टा भरलेला.
याच्यामध्ये कलर
दोन कलर आहे, एक हा आणि एक हा कलर आणि हा एक अशी कलर हा लावलेला ना, असंच पूर्ण भरलेला.
बघ ना, हा पण छान वाटतो
तो हाच आवडला.
घातल्यानंतर गोऱ्या रंगाला हा पण छान दिसेल घातल्यानंतर.
हा तो लपला किती सुंदर दिसेल.
मग अशा टाईपचे पॅटर्न आहेत ना. थांब थांब,
हा पण याच्यात एकदम गोरा गोरा कलर दिसेल.
नाही आता डबल पीस नाही ना, हा डबल नाही ना पीस.
एक कलरचा एकच पीस.
नाही, डाग दिसत नाही याला.
हा नाही नाही तेच.
दे इसका दे.
पण इथे साईज मध्ये हा कमी आहे का?
आता वापस वापस
आता वापस घरी. आता पोळ्या खायचे.
<laughs> चला चला, घेतला ना?
हो.
तर आता आम्ही या ठिकाणी ड्रेस चेंज केलेला आहे. तर घरी गेल्यानंतर तुम्हाला आम्ही ड्रेस दाखवतो. ओके, चला. तर या ठिकाणी आम्ही ड्रेस चेंज करायला गेलेलो त्यावेळेस पटकन आलो होती, तर तिथे खूप छान असा ड्रेस नंतर आम्हाला मिळाला. क्रीम कलरचा टॉप आणि लॅगीज होती आणि नेव्ही ब्लू कलरची ओढणी. तर आजचा हा दिवसभराचं जे रुटीन आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर लास्टचा शॉट नक्की पहा, त्याचा डिटेल व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवरती.
अशा प्रकारे दीपाली पूर्ण भिजलेली आहे.
हां, <laughs> तर या ठिकाणी आम्ही शॉर्ट्स बनवलेला आहे.
आणि
तर रिअल शॉर्ट्स तुम्हाला आपला आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळेल. तर हा व्लॉग इथेच थांबवते आणि चला बाय बाय. तर मी पूर्ण भिजून गेले.
ओके.
ओके.